आज बघणार आहे आपण ओल्या वाटाण्याची मस्त अशी गावरान भाजी. तर आत्ता बघा थंडीचे दिवस आहेत आणि वाटाण्यांचा सीझन चालू आहे, त्यामुळे ओले वाटाणे मार्केटमध्ये भरपूर भेटतात आणि एरवीपेक्षा रेट पण कमी असतो. तर इथं आता ना पातेल्यामध्ये मी थोडंसं तेल गरम करायला ठेवलं होतं आणि त्या तेलामध्ये हे जे ओले वाटाणे आहेत ना सोललेले ते दोन मिनिटासाठी चांगले भाजून घेतलेत. त्यानंतर बघा एका मिक्सर जारमध्ये ना अगोदर एक भाजी बनवली होती टिफिनसाठी, त्याच्यासाठी अद्रक आणि लसूण बारीक करून घेतलं होतं. त्यातलंच थोडंसं अद्रक आणि लसूण या मिक्सर जारमध्ये शिल्लक ठेवलं होतं आणि त्याच्यात आता अर्धा टमाटर, अर्धा कांदा, मुठभर कोथिंबीर असं टाकून त्याची पेस्ट बनवून घेतली आहे. पेस्ट बनवेपर्यंत इकडं पातेल्यामध्ये तेलसुद्धा मी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. त्या तेलामध्ये आता ना मी जिरी आणि मोहरीची फोडणी दिली आहे, मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा, आणि त्यानंतर बघा जे वाटण तुम्हाला दाखवलं होतं ना ते टाकले. आता हे ना आपल्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचंय. त्याचबरोबर अर्धा टमाटर जो शिल्लक होता ना तो सुद्धा मी बारीक कट करून घेतला होता, तो सुद्धा या वाटणामध्ये टाकलाय. त्याचबरोबर सात ते आठ कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सगळं आपल्याला ना मस्त असं परतून घ्यायचंय. आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये जे आपले सुक्के मसाले आहेत ना ते तुम्ही वापरू शकता, परंतु मी आज साध्याच पद्धतीने करणार आहे. आत्ता मी ना याच्यामध्ये अर्धा चमचा मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा असतो ना तो अर्धा चमचा हळद टाकून घेतली, एक मिनिटासाठी परतली. त्यानंतर जे आपण वाटाणे भाजले होते ना ते मिक्सरला असे बारीक करून घेणार आहे. तुमच्याकडे जर ओला वाटाणा नसेल ना तर भिजत घातलेल्या वाटाण्यांची सुद्धा ही आमटी आहे ना खूप खमंग लागते. तर आता तुम्ही बघितलं असेल की मिक्सरमध्ये मी एकदम ओबडधोबड असे वाटून घेतले आणि ते वाटेपर्यंत तिकडं माझी जी पेस्ट किंवा वाटण म्हणू शकता ते सुद्धा तेल सुटेपर्यंत छान परतून झाले. आत्ता बघा चवीनुसार तिखट टाकले मी. तिखट आणि मीठ जे आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आणि जे काही मिक्सरला आपण वाटाणे बारीक केले होते ना ते आता याच्यामध्ये टाकलेत आणि हे सुद्धा एक मिनटं परतून घ्यायचेत. आणि मुठभर वाटाणे आहेत ना मी अख्खेच ठेवले होते, कारण ज्यावेळेस आपण भाताबरोबर वगैरे ही भाजी खातो ना अख्खा ओला वाटाणा पण खाताना खूप छान लागतो. तुम्ही ही recipe नक्की ट्राय करा, इतकी मस्त झालती ही recipe. त्या त्याच्यात आता मी चवीपुरतं मीठ टाकले आणि दुसऱ्या गॅसवरती मी पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. ज्यावेळेस आपण रस्सा भाजी बनवतो ना त्यावेळेस त्याच्या त्याच्यामध्ये ना शक्यतो कोमट किंवा थोडंसं गरम पाणी ओतायचं, म्हणजे भाजीला तरी छान येते. एकतर माझा तेलाचा वापर थोडा कमीच असतो, जास्त तेलकट वगैरे भाज्या नसतात माझ्या. आणि साधारणतः पाच मिनिटात ही भाजी शिजती, कारण ओला वाटाणा शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आणि तुम्हाला आवडत असेल तर एखादा चमचा पोहे खाण्याचा तुम्ही शेंगदाण्याचा कूट वापरू शकता आणि जरी तुम्हाला आवडत नसेल ना शेंगदाण्याचा कूट नाही टाकला तरी चालेल.
आत्ता बघा थोड्याशा तेलामध्ये सुद्धा किती छान तरी आली आपल्या भाजीला, मस्त. आणि वाटलेल्या वाटाण्यामुळं ही भाजी आहे ना अगदी छान मिळून येते बघा आणि खाण्याला खमंग लागते. आणि त्या दोघींच्या टिफिनसाठी अशी पिवळ्या बटाट्याची भाजी बनवली होती. मुलांना बघा प्रत्येक घरातला रोज जरी दिला या भाजीचा कंटाळा येत नाही.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा आज मंडई आणली आहे आणि धुनी तर सुकत घातली, धुतली ना अशी मंडई आठवड्यात जेव्हा आपण कधी आणलं आणि ज्या गोष्टी लागतात त्या नीट करून ठेवल्या ना, आठवडाभराचं आपलं बरंचसं टेन्शन म्हणजे एक नव्वद टक्केपर्यंत आपण निवांत रिलॅक्स राहू शकतो. म्हणजे प्रत्येक वेळेस ती भाजी घ्या, धुवा, परत वापरा, तो कुटाणाच राहत नाही असं क्लीन केलं म्हणजे. चला असू द्या, आता शेपूची भाजी मला नीट करून घ्यायची आहे. तर म्हटलं त्याच्या आधी ब्लॉगला सुरुवात करावी, कारण तुम्ही एवढं आतुरतेने वाट बघत असता, एवढं छान छान कमेंट करता आणि मग माझी आता जबाबदारी आहे की तुमच्यासाठी ब्लॉग करून शेअर करणं. तर भाजी नीट करते मस्त अशी आणि बरीचशी कामं आहेत आज, काही झाडांचं रिपोर्टिंग आहे, जे जे शक्य होईल ते ते करण्याचा प्रयत्न करणार आहे, जास्त ताण न घेता. त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू बघा.
सगळ्या भाज्या आहेत ना धुवून अशा सुकायला ठेवल्या आणि अगदी सगळ्या ताज्या ताज्या मिळाल्या होत्या ना, वाटत होतं सगळ्याच भाज्या कराव्या, पण सगळ्याच काही आपण एका दिवशी करू शकत नाही, बरोबर ना. त्यानंतर ना मला ह्या शेपूच्या दोन पेंड्या नीट करायच्या होत्या, कोथिंबीर दोन पेंड्या होती, म्हणजे अशा बऱ्याच भाज्या वगैरे होत्या. नीट करून एवढा कंटाळा आला ना मला, जवळ दोन वगैरे वाजेपर्यंत मी या भाज्याच नीट करत होते. आणि त्यानंतर ना मला मान अक्षरशः दम खाईना अशी अवस्था झाली. मग मी उठून आहे असं सोडलं आणि जाऊन एक अर्धा पाऊण तास आराम केला. आणि आत्ता हा टायमिंग होता पावणे चारचा वगैरे टायमिंग होता, तेव्हा सगळं आवरायला घेतलं. म्हटलं जाऊ दे, संध्याकाळचं झाडून पण होईल आपलं. आणि आत्ता जो तुम्हाला मी इथं भाज्या वगैरे नीट केलेला पालापाचोळा किंवा देठं म्हणू शकता, तर ती मी कचऱ्याच्या डब्यात न टाकता जे काही मला कंपोस्ट बनवायचं आहे ना, मी सगळं एक ठिकं बनवलं आहे आणि त्याच्यामध्ये असं सगळं भाज्यांची देठं किंवा जे काही आपलं भाजीपाल्यांमधलं असेल, कांद्याचे टरफल, ते सगळं एका ठिक्यात नेऊन भरून ठेवते, जेणेकरून मला कंपोस्टसाठी झाडांसाठी ते उपयोगाला येईल. आणि बघा जुनी लोकं म्हणत होती तसं हात फिरे तिथं लक्ष्मी फिरे, आणि नुसतं थोडंसं झाडून व्यवस्थित घेतलंय तर किचनमध्ये आपला बघा किती फ्रेश वाटायला लागले ना. म्हणून जुन्या लोकांनी केलेल्या म्हणी ह्या काही खोट्या नाही आहेत. आणि घरातलं सगळं माझं सगळ्या रूम वगैरे झाडून झाल्या, त्यानंतर आपलं डेलीचं जे काम असतं ते म्हणजे सुकत घातलेले कपडे आणणं. तर बघा असंच माझं तुमच्यासारखंच दिवसभरचं रुटीन असतं. तर म्हटलं आज थोडंसं संध्याकाळचं पण रुटीन तुमच्यासोबत शेअर करूयात, कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात की दिवसभराचं रुटीन शेअर करा. पण बघा दिवसभराचं रुटीन जे आहे ना शेअर करायचं म्हटलं तर अगदी तासभराचा व्हिडिओ होऊन जातो आणि तासभराचा व्हिडिओ अपलोड करणं म्हणजे खूप कठीण काम आहे.
त्यामुळे शक्य होत नाही. तर कधी कधी सकाळचं थोडं आणि संध्याकाळचं थोडं असं मी जे माझं रुटीन आहे ना ते शेअर करते. तर तुम्हाला या बेडशीटचा जो रिव्ह्यू आहे ना तो मी धुतल्यानंतर सांगेन असं बोलले होते, डीमार्टमधून आणलेल्या. तर प फर्स्ट वॉशमध्ये तर याला काहीच आणखी प्रॉब्लेम आलेला नाही, त्याच्यावरती गोळ्या वगैरे आलेल्या नाही आहेत आणि छान आहे हे बेडशीट. एक दोन धुण्यानंतर आणखीन समजेल की ह्याच्यावरती गोळ्या वगैरे येतात का म्हणून. त्यानंतर बघा, आज प्रत्येकच स्त्रियांना हे ठरलेली कामं असतात, झाडून काढणं, भांडी घासणं, कपडे धुणं. आणि बघा, जर घरातल्या एका स्त्रीनं जर रोजच्या रोज हे कपडे जागच्या जागेला जर घड्या घालून नाही ना ठेवले तर सकाळी फार सगळ्यांची तारांबळ उडते, बरोबर ना? सगळेजण ह्या गोष्टीची रिलेट करतील, कारण आपणच त्या गोष्टी जागेला नाही ठेवले तर आपलंच सकाळचं अर्ध्या तासाचं काम वाढत असतं. ह्यानं म्हणायचं हे कुठं आहे, त्यानं म्हणायचं ते कुठं आहे. त्याच्यापेक्षा ज्या दिवशी कपडे वाळलेले आहेत त्या दिवशी घड्या घालून जागीच ठेवलेले बरे पडतात. त्यानंतर बघा, हे सगळं बाहेरचं म्हटलं, आता झाडून घ्यावं. झाडं आहेत म्हटल्यानंतर खूप सारा पालापाचोळा पडत असतो आणि बघा, झाडं असल्याशिवाय शोभा पण वाढत नाही. झाडांची खरी किंमत आहे ना ती आपल्याला उन्हातच कळते. तर ह्यातून एक मला गोष्ट आठवली, तर म्हटलं सांगावं तुम्हाला. एक जणांनी प्रश्न केला देवाला की दर्शनासाठी किंवा पॉझिटिव्ह ऊर्जा मिळावी म्हणून तुमच्या स्थानावरतीच म्हणजे मंदिरातच काय यायचं, घरी बसून सुद्धा देव दिसतोच आहे की देवाचं दर्शन आपल्या घरच्या मंदिरात सुद्धा होतच आहे की. तर या प्रश्नाचं उत्तर देवाने असं दिलं होतं त्यांना की बघा, ज्यावेळेस आपल्याला उन्हाळा लागतो आणि उन्हाळ्याच्या ज्या झळा लागत असतात ना त्या झळांपासून आपलं रक्षण करण्यासाठी जसं एखाद्या झाडाच्या खाली सावलीसाठी जाऊन त्या उन्हाचे चटके कमी होण्यासाठी थांबावं लागतं, तसंच देवाच्या दर्शनासाठी पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्यात येण्यासाठी त्या तिथंच जाऊन दर्शन घ्यावं लागतं, असं काही त्यांनी प परमेश्वराने त्या व्यक्तीला उत्तर दिलं. म्हणजे जी ऊर्जा ज्या देवस्थानाच्या ठिकाणी असते ती तेवढ्याच ताकदीची ऊर्जा आपल्या घरातल्या मंदिरात असेल असं नसतं. त्यामुळे त्याच ठिकाणी जाऊन आपल्याला दर्शन घेतल्यानंतर आपण बघा कोणत्याही मंदिरात गेल्यानंतर कसं म्हणतो की किती पॉझिटिव्ह वाटतंय, किती छान वाटतंय. कारण मंदिरात जाणारा हा प्रत्येकजण असतो ना की देण्याच्या भावाने जात असतो. आपल्यातले सगळे वाईट विचार, कुबुद्धी हा बाहेर ठेवून जात असतो. त्यामुळे कोणत्याही मंदिरातली ऊर्जा ही एकदम पॉझिटिव्ह असते. तसंच झाडांची झाडं आहेत ना मला खूप आवडतात बघा. आणि त्यामुळं उन्हाळ्याच्या रक्षणासाठी किंवा थोडी जरी हवेची झुळूक आपल्याला उन्हाळ्यात मिळाली ना तर किती छान वाटतं.
हा
आता बघा त्या दोघी इकडं माझं सोलर भरायचं चालू होतं आणि त्या दोघी दूध नव्हतं, दूध आणायला गेलत्या आणि दळणसुद्धा आणायला गेलत्या.
अय आई, दळण नव्हतं म्हणजे कुलूप लावलेलं त्यांनी.
हम्म होय,
हा नाही ते अवघडच झालं.
येतील की आठ वाजता बघा.
लाईट बीट लावून गेले कुठेतरी.
हा
लाईट लावलेली होती का बाहेर?
होय, मग आता उद्या बघावं लागेल. कधी? आठ वाजता.
हा मग काकाचं बंद होतं. हा मग काका लग्नाला गेल्यात ना.
हा होय अगं.
मग पुन्हा आणलं.
बरं बरं.
तर कसा वाटला आजचा vlog? आणि जाता जाता म्हटलं टेरेसवरून कसा आहे आजूबाजूचा परिसर, तो व्ह्यू तुमच्यासोबत शेअर करावा. तर माझ्या चॅनलवरचे vlog तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा, एक छोटीशी कमेंट करा, म्हणजे तुमच्या कमेंटमुळं मला उद्याच्या व्हिडिओसाठी मोटिवेशन मोटिवेशन मिळतं. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत.